अमरावती जिल्ह्यातील धानोरा गुरव येथील मूळ रहिवासी असलेले आपल्या पत्रकारिता क्षेत्रात माध्यमातून फक्त अमरावतीच नव्हे तर मुंबईपर्यंत आपले नावलौकिक गाजविणारे अमरावती जिल्ह्यातील इलेक्ट्रॉनिक मीडिया दैनिक युवा रत्नाचे संपादक योगेश उर्फ मुन्ना देवके हे सात मार्च रोजी पंचतत्वात विलीन झाले. सहा मार्च रोजी त्यांचा मृत्यू झाला होता. इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सातत्याने कार्य करणे आणि समाज माध्यमांद्वारे सामाजिक बांधिलकी जोपासणे या कार्यामध्ये ते अग्रेसर होते. त्यांच्या अशा अवकाळी निधनामुळे संपूर्ण पत्रकार सृष्टीचे न भरून निघणारे नुकसान झाले आहे. त्यांच्या अंत्ययात्रेला धानोरा गुरव येथील संपूर्ण गाव व अमरावती जिल्ह्यातील अनेक गणमान्य नागरिक उपस्थित होते. मृत्यूसमयी योगेश देवके हे फक्त बावन्न वर्षाचे होते. त्यांच्या अकाली निधनामुळे त्यांच्या कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, भाऊ, वहिनी व पुतणे असा बराच मोठा आप्त परिवार आहे. ईश्वर त्यांच्या मृत आत्म्यास सद्गती प्राप्त करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. विदर्भ न्यूजच्या वतीने तसेच अमरावती जिल्हा पॉवर ऑफ मीडियाच्या वतीने त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. Vidarbha news bureau, Amravati.